केंद्रीय गृह विभागाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार आयोजित करण्यात आलेले ऑपरेशन अभ्यास हे आपत्कालीन परिस्थितीतील सज्जतेचे मॉक ड्रिल ठाण्यातील लोढा अमरा कोलशेत मैदान येथे यशस्वीरित्या पार पडले. सायरनच्या आवाजाने या मॉकड्रिलला सुरुवात झाली. ठाणे जिल्हाधिकारी तथा नागरी संरक्षण दलाचे नियंत्रक अशोक शिनगारे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी डॉ. संदीप माने, प्रांताधिकारी उर्मिला पाटील, नागरी संरक्षण दलाचे उपनियंत्रक विजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली हे मॉकड्रिल राबवण्यात आले. या मॉकड्रिलमध्ये काल्पनिक एअर स्ट्राईक, बॉम्ब हल्ल्याच्या घटनाक्रमानुसार कृती पार पडली. हल्ल्यानंतर नागरिकांना त्वरित सुरक्षास्थळी हलवण्यात आले. हल्ल्यानंतर नागरिकांना त्वरित सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. कोणताही गोंधळ न करता नागरिकांनी अत्यंत शांतपणे प्रशासनाच्या सूचना पाळल्या. शोधमोहीम राबवून 40 जखमी आणि अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यात आले आणि प्रथमोपचार देखील देण्यात आले. इमारतीत अडकलेल्या 5 जणांचीही सुरक्षित सुटका करण्यात आली. या मॉकड्रिलमध्ये महसूल, आरोग्य, पोलीस, नागरिक संरक्षण दल, होमगार्ड, ठाणे महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन, TDRF, अग्निशामक दल, लोढा अमरा गृहसंकुलनातील यंत्रणा, सुरक्षा रक्षक, स्थानिक नागरिकांनी सहभाग घेतला. प्रांताधिकारी उर्मिला पाटील व तहसीलदार उमेश पाटील यांनी सांगितलं की हे मॉकड्रिल केवळ आपत्कालीन परिस्थितीत प्रशासनाची तयारी हे मॉकड्रिल केवळ आपत्कालीन परिस्थितीत प्रशासनाची तयारी तपासण्यासाठी आयोजित करण्यात आलेलं होतं. यावेळी त्यांनी नागरिकांच्या सहकार्याबद्दल आभार देखील मानले. महत्त्वपूर्ण मॉकड्रिल प्रसंगी सहाय्यक पोलीस आयुक्त मंदार जवळे, ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त दिनेश तायडे, सहाय्यक आयुक्त सोनल काळे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासिन तडवी, उपायुक्त प्रणाली घोंगे, मुख्य अग्निशामक नियंत्रण अधिकारी निलेश झलके, सहाय्यक पोलीस आयुक्त ममता डिसोजा, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी डॉक्टर अनिता जवंजाळ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पोळ, नायब तहसीलदार दिनेश पैठणकर यांसह इतर अधिकारी उपस्थित होते.